आज मी बनवणार आहे शाबू खीर. तर एक वाटी शाबू घेतला होता, त्याला चार तास मी याला भिजवून घेतलेले आहे. आता एकदम खुले खुले झालेले आहेत. एक वाटी शाबूला अर्धी वाटी पाणी घालून भिजवून घेतलेला आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. काजू बदाम आहे, याला मी कट करून घेतलेलं आहे, ते आता याच्यात टाकून याला थोडंसं घ्यायचं आहे. याला फ्राय करून घेत आहे. जास्त नाही घ्यायचं, थोडंसं कम घ्यायचं आहे. असं झाल्यानंतर त्याला काढून घ्यायचं आहे. आणखीन एक चमच तूप टाकायचं आहे. भिजवलेले शाबू आहेत ते टाकून घ्यायचं आहे आता ह्या तुपामध्ये. एक ह्याला दोन मिनिट असंच परतून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. दोन मिनिट झालेले आहेत. एक साईडला मी दूध गरम करून घेतलेलं होतं, एकदम व्यवस्थित दूध करून घ्यायचं आहे गरम करून. आता ते टाकून घ्यायचं आहे. दहा मिनिट आता ह्याला असंच हलवत हलवत शिजवून घ्यायचं आहे. आपले आता झालेले आहेत, त्यामध्ये आता साखर टाकून घ्यायचे आहे. साखर आपल्या चवीनुसार आवडीनुसार टाकून घ्या. काजू बदाम आहे ते टाकून घ्यायचं आहे. चमच विलायची पावडर आहे ते टाकून घ्यायचं आहे. आहे आपली शाबूची खीर खूप चविष्ट मस्त ग लागते. आवडली असेल तर नक्कीच करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. एकदम सुटसुटीत झालेली आहे, दाणे दाणेदार.